नमस्कार. एखाद्या योजनेला कात्री लावून ती योजना नंतर बंद कशी करायची, त्याची प्रक्रिया कशी सुरू होते आणि एखादी योजना भविष्यामध्ये बंद कशी पडू शकते किंवा कधी पडेल हे याची भविष्यवाणी करायची गरज नाही. त्या योजनेचा व्यवस्थित अभ्यास झाला की सर्वसामान्य माणसाला सुद्धा लक्षात येतं की या योजनेला आयुष्य किती असू शकतं आणि ही योजना किती काळ जिवंत राहू शकते. कोणतंही सरकार निवडणुकीच्या पूर्वी बुडत्याला काडीचा आधार अशा पद्धतीनं एखादी योजना आणतं आणि सत्तेत आल्यानंतर ती काडीच काढून घेतं, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. जसं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, याच्यावर एवढी चर्चा झाली, अफाट चर्चा झालेली आहे. कारण त्या योजनेतल्या काही लाभार्थ्यांची जी बाब आहे ती पहिलं समजून घेऊ आपण. जेव्हा ही योजना आणली त्यावेळेस वय वर्षे एकवीस ते पासष्ट वर्षापर्यंत महिलेला दरमहा पंधराशे रुपये आर्थिक मदत केली जाईल आणि ती थेट मदत असेल असं सरकारकडून या योजनेअंतर्गत सांगण्यात आलं. या योजनेची सुरुवातीची उद्दिष्टे जी ठरवण्यात होती आलेली होती ते म्हणजे महिलांचं आर्थिक स्वातंत्र्य, दुसरं आरोग्य पोषणामध्ये वाढ करणं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कुटुंबामध्ये होत असलेल्या निर्णयामध्ये तिची निर्णायक भूमिका असली पाहिजे, म्हणून तिला आर्थिक सबल करणं या उद्दिष्टाला समोर ठेवून ही योजना समोर आली. वार्षिक लाभ जवळपास अठरा हजार महिलांना देण्याची घोषणा झाली. निवडणुकीच्या अगोदर सरसगट मोठ्या प्रमाणामध्ये, खरं तर सुरुवातीला ज्यांच्याकडे जमीन नाही, ज्यांच्याकडे चारचाकी गाडी आहे, जे टॅक्स भरत नाहीत अशांनाच लाभार्थी करण्याचं ठरलं. पण निवडणुकीचा कार्यक्रम जसा जाहीर झाला त्याच क्षणाला सरसगट सर्व महिलांना लाडक्या बहीण करून टाकलं आणि तीन तीन महिन्याचं एकदाच पैसे या बहिणीच्या खात्यावर टाकल्या गेले. पण बहिणीला माहीत नव्हतं की हा भाऊ पुढे दगा देणार आहे, हा भाऊ पुढे धोका देणार आहे. आणि झालं नेमकं तसंच. सत्तेवर आल्या त्याच क्षणाला त्यांनी लाडक्या बहिणीला जवळपास लाखोच्या संख्येनं कमी करण्याचं काम सुरू केलं. आणि आता तर आता जर आपण लाडक्या बहिणीची लाभार्थ्याची पात्रता पाहिली तर ती पात्रता म्हणजे जर ती लाडकी बहीण अविवाहित असेल तर तिचं केवायसी करणं, त्यासोबत तिच्या वडिलाचं केवायसी, जर ती विवाहित असेल तर तिचं ई केवायसी आणि त्यासोबत तिच्या पतीचं ई केवायसी, आणि एवढं करून सुद्धा तुम्हाला पंधराशे मिळतील याची शाश्वती नाही. कारण वडिलाचं उत्पन्न जर दोन लाखाच्या वर असेल तर लाडकी बहीण ती होणार नाही. पतीचं उत्पन्न जर दोन लाखाच्या वर असेल तर ती लाडकी बहीण होणार नाही. आता महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्यामध्ये एखाद्या शेतामध्ये काम करणारा जो सालगडी आहे त्याला एक लाख वीस हजार, एक लाख तीस हजार अशा पद्धतीची कामाची रक्कम देऊन शेतकरी तिथे कामाला ठेवतो आहे. म्हणजे त्याचं सुद्धा एकंदरीत त्याच्या घरचं उत्पन्न जर आपण पाहिलं तर ते उत्पन्न जवळपास लाखाच्या दोन लाखाच्या आसपास नव्हे तर वर जातंय. म्हणजे यांना कोणीही पद्धतीने लाडक्या बहिणीची संख्या अगदी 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 दुसरं त्यात एक सगळ्यात महत्वाची बाब अजूनही लाडक्या बहिणीपर्यंत गेली का नाही माहिती नाही, ती म्हणजे एखादी स्त्री दोन लाखाच्या खाली जर ती खाली असेल म्हणजे तिचं उत्पन्न ठीक आहे त्या दोन लाखाच्या अटीमध्ये बसत असेल, पण ती जर कुठल्याही बाकीच्या शासकीय योजनेमध्ये पंधराशेच्या वर आर्थिक फायदा घेत असेल तर निश्चितच त्या स्त्रीला लाडक्या बहिणीचा लाभ भेटणार नाही. याचा सरळ सरळ अर्थ आहे की येणाऱ्या काळामध्ये ही लाडकी बहीण योजना होती असाच एक भूतकाळ तयार झाल्याशिवाय राहणार नाही, कारण या लाडक्या बहिणीला आता शेवटची घरघर लागलेली आहे आणि अशा अनेक योजनेसोबत ही एक योजना पुन्हा महाराष्ट्र सरकार गुंडाळून ठेवेल ही मात्र तेवढंच शाश्वती आताच्या एकंदरीत परिस्थितीनुसार दिसते आहे.